महाराष्ट्राच्या समृद्ध इतिहासाला यंदा जागतिक पटलावर मानाचं स्थान मिळणं हा महाराष्ट्रासाठी अभिमानाचा क्षण ठरला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोकडून मराठा लष्करी भूप्रदेश म्हणून मानांकन मिळणं ही मराठी जनांना सुखावणारी बाब होती. यासह टाकूया अन्य सांस्कृतिक घडामोडींवर दृष्टिक्षेप.
महाराष्ट्राच्या ऐतिहासिक वारशाला नवी ओळख देणारी महत्त्वाची घटना यंदा घडली. मराठा साम्राज्याचं सामर्थ्य दर्शवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला. या यादीत महाराष्ट्रातील रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी या अकरा किल्ल्यांसह तमिळनाडूतील जिंजी किल्ल्याचा समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या पुढाकारामुळे या बारा किल्ल्यांचा युनेस्कोच्या यादीत समावेश व्हायला मोठी मदत झाली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या बारा किल्ल्यांना युनेस्कोकडून मराठा लष्करी भूप्रदेश म्हणून मानांकन मिळालंय. त्यामुळं महाराष्ट्रासाठी हा अभिमानाचा क्षण ठरला. यासह नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक आणि मराठा साम्राज्याचे महत्त्वाचे सरदार रघुजी भोसले यांच्या पराक्रमाची साक्ष असलेली ऐतिहासिक तलवार महाराष्ट्र शासनानं लिलावात जिंकली आणि ती लंडनहून महाराष्ट्रात परत आणण्यात आली. यंदा दिल्लीत मराठीचा आवाज दुमदुमला तो अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं. एकवीस ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान आणि तब्बल एकाहत्तर वर्षांनंतर महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर प्रथमच देशाच्या राजधानीत हे संमेलन भरलं होतं. या संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते झालं. ज्येष्ठ लेखिका आणि लोकसंस्कृतीच्या अभ्यासक डॉक्टर तारा भवाळकर यांनी संमेलनाचं अध्यक्षपद भूषवलं. नवी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात श्री छत्रपती शिवाजी महाराज सामरिक आणि संरक्षण विशेष अध्यासन केंद्र आणि कुसुमाग्रज मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृती अध्यासन केंद्र यंदा सुरू झालं. त्याचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. यंदाचा गणेशोत्सव खास होता, कारण शंभर वर्षांहून मोठी परंपरा असलेल्या महाराष्ट्रातील गणेशोत्सवाला राज्य सरकारनं राज्य महोत्सवाचा दर्जा दिला. महाराष्ट्रातला गणेशोत्सव राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवण्यासाठी गणेशोत्सवात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं.
प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींची निर्मिती, विक्री करण्यावरची बंदी मुंबई उच्च न्यायालयानं सशर्त उठवल्यानं मूर्तिकारांना दिलासा मिळाला. सांगली जिल्ह्यातील बत्तीस शिराळा हे गाव नागपंचमीच्या उत्सवासाठी संपूर्ण देशभर प्रसिद्ध आहे. या गावात जिवंत नाग पकडून त्याची पूजा करण्याची प्रथा होती. पण या प्रथेला काही संघटनांनी आक्षेप घेतल्यानं त्यावर बंदी घालायचा निर्णय न्यायालयानं यापूर्वी घेतला होता. पण यावर्षी तेवीस वर्षांनंतर ही प्रथा पुन्हा सुरू झाली. केंद्र सरकारनं अटी शर्तींसह ही प्रथा पुन्हा सुरू करायला परवानगी दिली.